नमस्कार सर्वांना मानाचा जय शिवराय. आपण पाहतात YouTube channel रोखठोक khalapur News. Maharashtra विधानसभा निवडणूक 2024 जाहीर झाली असून karjat khalapur परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार श्री सुधाकर परशुराम घारे हे असून त्यांची निशाणी ॲटोरिक्षा आहे. आज त्यांच्या प्रचार दौरा व धावती भेटीसाठी साजगाव व पंचक्रोशीतील इतर गावांत त्यांच्या प्रचारासाठी त्यांच्या सौभाग्यवती सौ नमिताताई SUDHAKAR ghare व तसेच कृतिका भगवान भोईर या आज दिनांक 15/11/2024 रोजी आल्या होत्या. त्यांच्यासोबत इतर महिला पाहुणा वर्ग देखील प्रचारासाठी दाखल झाला होता. आतकरगाव महिला ग्रामस्थ व पुरुष ग्रामस्थ यांच्याकडून स्वागत केले व आपले karjat khalapur परिवर्तन विकास आघाडीचे लाडके उमेदवार श्री सुधाकर परशुराम घारे यांना आतकरगाव व पंचक्रोशीतून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विजयी करू असे आश्वासन आतकरगावच्या महिला वर्ग ग्रामस्थ यांनी दिला. त्यावेळी सौ नमिताताई घारे यांनी वेळात वेळ काढून आलेला महिला व ग्रामस्थांचे आभार मानले व श्री SUDHAKAR ghare यांना मतदान करण्याचे आवाहन केले.
आपलं मत, आपलं मत, विकासाचे वारे, आपली निशाणी.
आली रे आली.
आपलं मत, आपलं मत, आपलं मत, आपलं मत आपली निशाणी आमदार पाहिजे, आमदार पाहिजे,
सुधा भाऊ आमदार पाहिजे.
सुधाकर भाऊंचा सुधाकर भाऊंचा
विजय असो, विजय असो.
आपली निशाणी
रिक्षा रिक्षा रिक्षा.
karjat khalapur विधानसभा 2024 या आपल्या विधानसभा ज्या लागलेल्या आहेत या विधानसभेचे karjat khalapur परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार श्री सुधाकर परशुराम घारे यांची निशाणी रिक्षा आहे. तर त्यांचा प्रचार दौरा व धावती भेटसाठी त्यांच्या सौभाग्यवती नमिता SUDHAKAR ghare या आपल्या गावाला आतकर गावाला भेट द्यायला आलेले आहेत. तर त्यांचं मी प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले सर्व महिला वर्गांचं पण स्वागत करतो. तसेच आपल्या गावातील महिलांचं आणि ग्रामस्थांचं देखील स्वागत करतो. आणि SUDHAKAR ghare हे आपल्या गावातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम आपल्या सर्व ग्रामस्थांना करायचं आहे आणि त्यांना निवडून यावर्षी विधानसभेवर पाठवायचं आहे, हेच आपलं एक लक्ष आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि सुधाकर भाऊंना निवडून द्यावं अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्व आलेल्या महिलांचं, ग्रामस्थांचं व पाहुण्यांचं आभार व्यक्त करतो.
असेच सगळे थांबा आता. आपल्याला आता असं म्हणायचंय, रोशन कुठे गेला? नाही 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 नाही, त्याला सांगितले, तो बोलेल त्याच्यानंतर.